नाव सांगा मला. चार नाव सांगतो मला, ज्या प्रमुख उमेदवार लढत ते चार चार नाव सांगतो. अं, महाविकास आघाडीकडून शिरीष कुमार कोतवाल आहे, बरोबर. महायुतीकडून राहुल दादा आहेर आहेत, बरोबर. अं, प्रहारकडून गणेश दादा निंबाळकर आहेत आणि अपक्ष उमेदवार केदारनाथ आहेर आहेत. यापैकी कोण पाहिजे आपल्याला?
हां, राहुल दादा आहे.
राहुल दादा पाहिजे. काय कारण?
हां, त्यांचं कार्य बी बरं आहे आणि काहीतरी देऊन राहिले ते.
हम्म.
इथून मागे जे की जे आले त्यांनी काहीच दिलं नाही, त्याच्यामुळं काहीतरी पाहिजे बाबा ज्ञान तो तो
हम्म. बर, भविष्यात काय काम अपेक्षित त्यांच्याकडून तुम्हाला?
हां, हा, कामाला बाकीचं काही नाही, पाण्याचं काम झालं पाहिजे.
भविष्यात काय काम झाले पाहिजे? बरं बरं बरं. या ठिकाणी काका सरका पोरांनो बघा सरकार. काका, काय नाव आपलं?
दिनकर गंगाधर साबळे.
मग कोणाला करायचं आमदार?
भाजपला.
भाजपला कर भाजपला भाजप उमेदवार आला पाहिजे.
भाजपला. हम्म.
काय अपेक्षा आहे निवडून आल्यानंतर त्यांच्याकडून तुम्हाला?
काही नाही, गावाचा विकास, पाणी दिलं, बस झालं.
हम्म.